तर मित्रांनो सुप्रभात. आता सकाळचे वाजलेत बरोबर तीन आणि आता आपण चाललेलो आहोत उद्योगाला. आता आहे एक वास्तुपूजा, त्यानंतर मग परत आहेत दोन तीन वास्तुपूजा. तर असा आपला दिवस सुरुवात झाली आपली पहाटे तीन वाजता. रात्री आलो होतो बारा वाजता, झोपलो कधी तीन वाजले का आलं नाही. आता जाऊयात उद्योगाला. यजमान पण तयार आहेत, ते पण येत आहेत. बाहेर थंडी पडलेली आहे. इथे एक मित्र आहे, तो पण तयार आहे, तो पण तयार आहे. तर जाऊयात आपण उद्योगाला, बघूयात काय होते. स्वाहा तस्माज्जाता जावयः स्वाहा. हिमकुन्दमृणालाभं दैत्यानां परमं गुरुं संमुखाकर्षसम्भूतं तं राहुं प्रणमाम्यहम्. पलाशसंते नमः स्वाहा. मृत्युंजयाय रुद्राय नीलकंठाय शंभो. तर मित्रांनो आता झाली वास्तुशांती पूर्ण, म्हणजे अजून चालू आहे. मी आता पुढं आलो निघून, मला पुढं जायचं त्यामुळे, नाहीतर मी आता नाही निघालो तर मला पुढं उशीर होईल. आता वाजले सात वाजून एक मिनटं. आपण इथं आलतो पहाटे चार वाजता. तर अजून आता शेवटचं कार्यक्रम राहिलं आहे, प्रवेश पूजा आणि बस आणि आरती. त्यामुळं आता हे सगळं व्हायला वेळ जातो. आता ह्याच गोष्टीचा वेळ जास्त जातो. लोकं येत आहेत, कोणी औक्षण करायला येते, अशा अनेक गोष्टींना वेळ जास्त जातो. त्यामुळे आता आपण निघूयात पुढच्या कार्यक्रमाला.
Head east. In one hundred meters, turn right.
चलो, आणि आता बघूयात पुढं आहे एक भुवनेश्वरी शांत. ह्याला गर्भाधान भुवनेश्वरी असं म्हणतात. विवाह झाल्यानंतर ही पूजा करतात. ह्याला ऋतुशांतीसुद्धा म्हणतात. तर ही शांती करण्याकरता मी चाललो आहे. तर आता पहिला संस्कार आहे सगळ्यात गर्भाधान. गर्भाधान संस्कार हा पहिला संस्कार आहे. तर तो संस्कार करण्याकरता आपण चाललेलो आहोत.
Turn right.
जाऊयात आता, बघूयात काय गोष्टी तुम्हाला सांगता येतील, त्या गोष्टी सांगण्याचा दाखवण्याचा प्रयत्न करेलच. नमन्नोतिभिस्सीदसादनं देवीं वाचमजनयन्त देवास्तां विश्वरूपा पशवो वरन्ति ता नो मन्द्रेशमोरजन्तुहानाधेनुर्वागस्मानुपसृष्टदेतो. पलाश पुष्पसङ्काशतारकाग्रहमस्तकं रौद्रं रौद्रात्मकं घोरं तं केतुं प्रणमाम्यहं केतवे नमः स्वाहा. मृत्युंजयाय रुद्राय नीलकंठाय. तर मित्रांनो तुम्ही पाहता हे भुवनेश्वरी शांती, ही ऋतुशांत असं पण म्हणतात. गर्भाधान संस्कार ह्याच्यानंतर होतो. पहिली शांत होते आणि मग गर्भाधान संस्कार होतो. तिथं हवन असतं. मित्रांनो ही आहे दुसरी वास्तुशांत. इथं आहे पहिली पूजा पुण्यावाचनाची. इथं आहे सत्यनारायणाची पूजा. इथं खुंट लावायचे राहिलेत. इथं आहे वास्तुमंडल आणि हे नवग्रह मंडल. अशी संपूर्ण पूजा. हे आमचे गुरुजी यांनी ही पूजा मांडलेली आहे समोरची, मग मी समोरची मांडलेली आहे.
परमेश्वरा निसर्गबिंदु मात्राणि पदपादाक्षराणि च न्यूनानि च अतिरिक्तानि क्षमस्व परमेश्वर क्षमस्व परमेश्वर. प्रार्थनां समर्पयामि, नमस्करोमि. अनेन कृतपूजनेन आवाहित देवता प्रियंताम. मित्रांनो, आता उत्तर पूजा झाली कंप्लीट आणि मार्केट यार्डला गेलो, सगळं साहित्य घेतलं आणि आता चाललोय मी वास्तुशांतीला. आता वास्तुशांत जिथं आहे हडपसरला तिथं चाललोय. आज खरं हडपसरला एक उत्तर पूजा पण आणायची, बघू कामात काम झालं तर उत्तर पूजा आता येताना घेऊन येणार, बघूयात काय होते. तर वास्तुपूजा करूयात, तिथं जाऊयात यजमानांच्या घरी, तिथली मांडणी पहा आणि सुरुवात होईलच तर सुरुवात सुद्धा पाहायला मिळेल. बाकीचे गुरुजी येतील उशिरा, एक अंदाजे उशीर म्हणजे दहापर्यंत येतील, दहाचीच वेळ दिली, मी एक तास आधी पोचतोय नऊ वाजता, माझ्या मनाप्रमाणे मांडणी होण्यासाठी. मित्रांनो, इथे या ठिकाणी आपण मांडतोय वास्तुपूजा. अजून साहित्य यायचं आहे, अशी पूजेचं मांडणी या ठिकाणी करणार आहे. सगळे मांडणी सलग. आणि आता हे घर स्वच्छ करतात, घराचं काय काय काम व्हायचं आहे आता बघूयात. यजमान येतोपर्यंत आपण तुम्हाला वास्तू दाखवतो. अजून भरपूर गुरुजी पण यायचेत, मी एकटाच आलो आहे. खिडक्या उघड बरं तिथल्या. फल समृद्धी अस्तु इति फल समृद्धिरस्तु. स्थापने पूजने विनियोग. सच्चे नमः, मेधाय नमः, सावित्रे नमः, विजयाय नमः, स्वधाय नमः, स्वाहाय नमः, मातृभ्यो. गुरु सर्वदा पूजितोऽसि मया वास्तो होमाद्यैः अर्चनैः शुभैः प्रसीद पाहि विश्वेश देहि मे गृहजं सुखं सशैल.
गुरु सर्वदा पूजितवस्ति मया वास्तु होमादेहि अर्चनेहि शुभदेहि प्रसिद्ध पाहि विश्वेश देहि मे गृहजं सुखम.